हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आज सकाळ सकाळ ह्यांना उठवलं, म्हणलं जा पटकन मार्केटमध्ये, कारण घरातल्या सगळ्याच भाज्या संपल्या होत्या आणि काहीच नव्हतं करायला. त्यामुळे मी आदल्या दिवशी टाकलं होतं, डोशाचं भिजत घातलं होतं. तर डोशाची चटणी बनवायला माझ्याकडं खोबरंसुद्धा नव्हतं, म्हणजे ओलं खोबरं. तर त्यात पुदिना, कोथिंबीर ह्या काहीच वस्तू माझ्याकडं नव्हत्या, पण टाकलं तर होतं. रोज रोज चपाती खाऊन खूप कंटाळा आला आहे, भाकर खाऊन. तर त्याच्यामुळे आज म्हटलं थोडंसं नॉर्मल काहीतरी बनवता येईल, हलकं फुलकं. तर त्यासाठीच माझे सकाळ सकाळची गडबड चालू होती आणि मस्त तयारी सगळी झाली होती. फक्त ह्याच सामानाची वाट पाहत होते, कामं घरातली आवरली होती, कारण पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे आमच्या इथं सोसायटीमध्ये. त्याच्यानंतर मी खारीक सांगितली, बघा मला नाही का ही बनवायचं आहे, पाणीपुरी बनवायची. त्यासाठी ह्यांना म्हणलं ओली खारीक घेऊन येते, वाढणी वाळलेली खारीक आणली. खरंच म्हणजे नाही का, तर मला खूप राग आला होता, तर मी कंट्रोल केला आणि त्याच्यानंतर बाकीचे काम करायला लागले. तर मी डोशाचं इथं कंप्लीट रेडी करून ठेवलेलं आहे, सगळी तयारी. आता मला फक्त फोडायचा होता नारळ आणि मला पण येतो फोडायला, तरी पण मी ह्यांना लाडीगोडी लावून फोडायला लावलं, कारण नारळ फोडता येतो, पण नारळमधला जो नारळ काढायचा ना ते खूप कठीण आहे. मी त्यांना म्हणलं का ना द्या फोडून मला, पटकन फोडलं, त्यांनी मला नीट करून दिला. आणि त्याच्यानंतर चटणी करून आधी घेतली आणि इकडं तोपर्यंत डोशाची मी ऑलरेडी सगळी तयारी झालेली, मीठ वगैरे पाणी एकदम टाकून घेतलेलं त्याच्यामध्ये. इथं पुदिना खूप सारा आणि कोथिंबीर, जिरी, कढीपत्ता टाकला. माझ्याकडं वाळलेला कढीपत्ता होता तो टाकून दिला, हिरव्या मिरच्या टाकून दिल्या आणि थोडं चवीनुसार मीठ आणि जिरी त्याचसोबत टाकून आता मी सर्व हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर पुदिना जर टाकलं तर ही चटणी थोड्या वेळाने काळी पडते, त्यासाठी मी इथं अर्ध लिंबू त्यामध्ये टाकलेलं, त्याच्यामुळं ही चटणी बिलकुलही काळी पडणार नाही आणि मस्तपैकी फ्रेश फ्रेश होईल, दिसेल पण. आणि तर पाहू शकता की ती हिरवीगार आपली ही चटणी दिसत आहे, रेडी झाली. मी काढून घेतलेली आहे एका भांड्यात. तोपर्यंत इथं मी तडका मारण्यासाठी घेतलेला आहे. तर तडका मी पहिल्यांदा इथं मिरच्या घेतल्यात, त्या थोड्या आधी कट केल्या आणि मस्तपैकी फ्राय केल्या आणि काढून घेतल्या, कारण चटणी मी खूप कमी मिरच्या टाकून तळणार केलेली आहे, त्याच्यामुळे नाही का तिखट होणार नाही. त्यासाठी साईडला आम्हाला खूप आवडतं थोडीशी. त्याच्यानंतर इथं मी उडदाची डाळ घेतली पहिल्यांदा तडक्यामध्ये आणि ती टाकून घेतलेली आहे. लाल झाली की लगेचच आपल्याला जिरी नाही मोहरी टाकू, जिरीची चटणी तडकायला चांगलं लागत नाही म्हणून मी इथं मोहरीचाच तडका घेते चटणीमध्ये टाकण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे इथं खूप सारा कढीपत्ता. हा कढीपत्ता थोडासा माझा नाही का जुना आहे, 4-5 दिवस झाले, त्याच्यामुळे तो वाळलेला आहे. आणि इथं तडका मारलेला आहे, तुम्ही इथं पाहिलंच आहे. त्याच्यानंतर जिरे टाकून घेतलेले आहे, त्याचा बी तडका मस्त मारून घ्यायचा आपल्याला, एकदम टेस्ट लागतं चटणी त्या चटणीमध्ये टाकल्यानंतर. आणि हिरवी मिरची पण टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकलेली, कारण पहिलेच मी तळून ऑलरेडी घेतलेली आहे. आणि जे चटणी बारीक केलेली आहे त्याच्यात टाकलेला. तर तडका रेडी झालेला आहे मस्तपैकी. आपण चटणीमध्ये टाकून घेऊ. एवढी सुंदर चटणी झालेली आहे, खूपच मस्त आणि एकदम टेस्टी अशी चटणी रेडी झालेली आहे. कशी वाटते पाहायला पण तुम्ही मुगा उडदाची डाळ नक्की ट्राय करा, खूप छान लागते. पाहू शकता एकदम मस्त, जास्त पातळ किंवा घट्ट नाही टाकली. आणि माझ्याकडून चुकलं होतं, साखर टाकली नव्हती, तर मी साखर पण थोडी टाकून ठेवली. थोडीशी नाही का तिखट गोड चटणी खूप छान लागते. आणि तर मी तूप काढून घेतलेलं आहे, थोडं गरम करते तूप, कारण लावण्यासाठी डोशावरती. तर आता मस्तपैकी आता डोसे मस्त बनवून घेऊयात, कारण सगळ्यांना खूप जास्त भूक लागली. आत्ता वाजलेले आहेत 11. सुट्टी असल्यामुळे सगळेच घरी आहे शनिवारी, तर त्यासाठीच मस्त आपले टेस्टी टेस्टी डोसे बनवूयात. हा तुम्ही कसे डोसे वगैरे बनतात ते. छोटाच तवा आहे, जास्त मोठा पण नाही आहे. आमच्यासाठी एकदम ठीकठाक आहे. एका डोशामध्ये एक जणाचं होऊन जातं. 4-5 डोसे मस्तपैकी मी एकदम बनवून घेतले. आणि सई शिजवलं तोपर्यंत ताट रेडी केलं आणि दिलं दोघींना आधी खायला. कारण सकाळ धरून त्या म्हणत होत्या मम्मा उठल्यापासून, आज थोडं लेटच उठल्या त्या पण, कारण सईला रोज सकाळी 7ला जावं लागतं आणि आज सुट्टी असल्यामुळे सई आमची 9:30 10ला उठलेली आहे. आणि पहिला उठल्यानंतर, कारण एवढं लेट उठल्यावर भूक लागणारच. पहिला डोसा थोडासाही झाला, त्याच्यानंतर बाकीचे डोसे एकदम मस्त होऊन जातात, पाहू शकता तुम्ही. आणि आता मी तर ताट करून त्यांना दोघींना पहिले दिले.
सेजू, ए सेजल, लड्डू सांगितलं बा. और बता देना खाने के बाद। जाने दे यार भाई, ये तुम्हारा।
डोसे बनवत एकीकडे डोसे बनवत होते आणि एकीकडे खाण्याचा कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळे पटपट सगळे डोसे झाले आणि खाऊन पण झालं. मग पटकन आता किचन वगैरे आवरून घ्यायचं आहे आपल्याला आणि आणलेले भाज्या साफ करायच्या आहेत त्याच्या. चला आता मग कसं वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहू शकता तुम्ही मस्तपैकी रेडी झालेले आहे माझं लास्टला ताट. चला मग बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.